जय मानसी शिरोडकर हां तू खैचा नायला मोरजे हां किते पळयले तुम्ही आता येत येतुर येऊन शता नेऊन फुला हां कोसली फुलाई जेंडू हां कशे दिलले तुका पळवण खूप ओके तुची तुम्ही मोरजे चांद फुला पळो स्पेशल आले आहेत होय होय कशे दिलले तुमच्या मनांगी फुला पळून हां ऍक्च्युली हे पळण असे दिसले की एम उलोवणी किरे नाका म्हणजे स्पीचलेस झाली आणि इतली सुंदर बाग इतली सुंदर फुलां हेल्दी झाडांलरी सुंदर आणि इतले सुंदर पॅटर्न मोस्टली रेड असं पण नजी त पाखळ बी इत्या सुंदर की काय सुचना म्हणजे किती झाडां पण ती कळटा की त्यांच्यानी मेहनत कितली मेहनत झाडाच्या फाटल्यान या किंवा त्या भुरग्या सारखे सांभाळा हे सारख शुअर कळटा कारण एक एक झाड सारखे हेल्दी असे एक झाड ना ते खरी ती काळजी घेऊन कमी पडला असे बी काय दिसना प्रत्येक झाडाक तिने भुरग्या सारखे वाढलं असं मला दिसतं आणि नॉर्मली ही कॉन्टिटी असं पण नी इतकी हायन तरी झाडा इतली एका झाडा दिसतं फुलांत हर पन्नास तरी असे चाळीस ते पन्नास प्लस कळे फुलावून कळे चढ असा का सो so, आणि एक अशीच झाडा दौरीत नी आणि आणि पंधरा दिसत अशी दिसतली की त्यांचे ग्रीन रंग ना फूल ती फुलान दिसली असे दिसतं आणि खरं असे दिसले की खूप खोस भोगली पळून आणि समाधान सारखे असे दिसता की खरेच अशी रोची असे माका दिसले तुम्ही खूप वर्षा पहिली वेगवेगळ्या तऱ्हेची शेवंती घराकडे लायली आणि शेवती ती पळोवपाक फोण्यासून काणकोणच्यान साखळी मडगावच्यान असे लोक येताले कसल्या तऱ्हेची ती शेवती आशिल्ली ती शेवती एक्चुअली माझ्या गोंयचे थोडे ब्रिडी आहे हाडलेल्यो नर्सरीतल्यो आणि थोडी माझ्या बेळगावसून हाडलेली आहे मागीर थोडी गोंयचे वेगळे वेगळे नर्सरीची सो हांवें तेन्ना अठरा अठरा वीस सुमार वेगळे वेगळे कलर फुलयल्ले आणि नॉर्मली कोणागेर ना तो रेड कलर माका एक माकास म्हाका सुद्धा आता खंय नर्सरींनी दिसना पण आता मागीर थोडेशे किदें म्हणजे डिफिकल्टीज थोड्यो आयल्यो जाग्याचे किदें जाले ते प्रोब्लम आनी मागीर म्हाजे ते बंद जाले तरी आजून हांव एक धावीस तरी कलरची करता शेवटी अशी ओके थँक्यू